कधी कधी असं होतं, एखादी मुलगी आयुष्यात येते जिला पाहताच वाटतं हीच ती, पण तिच्याशी बोलणं कसं सुरू करावं किंवा योग्य शब्द कसे निवडावे हेच कळत नाही. तिचं रिप्लाय न येणं, तिचं हायवरच थांबणं किंवा बिझी आहे असं सांगून ऑनलाईन असणं, हे सगळं दिसत असतं, पण ते का होतं हे आपल्याला समजत नाही. आणि म्हणूनच आपण टेक्स्टिंगमध्ये चुकतो, कारण आपण फक्त शब्द टाकतो, भावना पोहोचवत नाही. तू ही चूक टाळावीस म्हणूनच हा खास व्हिडिओ आहे. आज आपण अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी बोलणार आहोत ज्या तिच्या मनात तुझ्यासाठी खास जागा बनवतील. कारण तिला इम्प्रेस करणं म्हणजे नुसते सुंदर शब्द वापरणं नाही, तर तिच्या मनातलं ऐकण्याची तिची खरी इच्छा असताना तिच्याशी कनेक्ट होणं होय. आणि इथूनच सुरुवात होते एका अर्थपूर्ण नात्याची. जर तुला वाटत असेल की कोणीतरी तुझ्याच सारखा विचार करते, कोणीतरी तुझ्या मनातल्या प्रश्नांना आवाज देते, तर हेच ठिकाण आहे TalkToHer Marathi. अशा गोष्टी रोज ऐकायच्या असतील तर या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस. चला तर मग पाहूया पहिलं टेक्स्ट पाठवताना होणारी सगळ्यात मोठी चूक कोणती, जी सुरुवातीलाच सगळं बिघडून टाकू शकते. भाग 1, टेक्स्टिंग सुरू करायचंय पण आधी तिला समजून घे. टेक्स्टिंग करणं म्हणजे फक्त हाय पाठवणं नाही, ती एक कला आहे जी तिच्या मनाशी जोडते. आणि तिला इम्प्रेस करायचं असेल तर सुरुवात तिच्या मनातल्या प्रश्नांपासून झाली पाहिजे. नंबर 1, ती ऑनलाईन आली पण रिप्लाय नाही दिला. तू मेसेज पाठवतोयस, ती ऑनलाईनही येते पण रिप्लाय काही येत नाही. तिथे लगेच मनात येतं, मी काही चुकलो का? ती दुसऱ्याशी बोलतीये का? की ती इंटरेस्टेडच नाही? पण खरं सांगू, तू फक्त तिच्या स्क्रीनकडे बघतोयस, पण तिचं लक्ष स्क्रीनवर नसतंच. कधी कधी ते तिच्या खऱ्या आयुष्यातील गोंधळात असतं. नंबर 2, मुलगी टेक्स्टिंगमध्ये काय बघते? ती विचार करते, हा माणूस मला समजून घेईल का? तो फक्त बोलतोय का की तो ऐकतोही? तो माझ्या मेसेजवर एक्सायटेड आहे की माझ्या भावना समजून घ्यायला? जर तू तिला समजून घेण्याचा प्रयत्न केलास तर तुझा पहिला हाय ही तिच्या मनात घर करत जातो. नंबर 3, टेक्स्टिंग सुरू करण्यापूर्वी स्वतःला विचार, मी नुसतं बोलतोय की मी कनेक्ट होतोय? टेक्स्टिंगमध्ये शब्द दिसतात पण भावना कळायला हव्यात. तू विचारतोयस कशी आहेस, पण ती शोधते खरंच जाणून घ्यायचंय का? नंबर 4, पहिला मेसेज काय असावा? नुसता हाय टाळ. त्याऐवजी आज तुझ्या दिवसात काही खास घडलं का? माझ्या प्लेलिस्टमध्ये एक गाणं आहे, तुझ्या ॲटिट्यूड सारखं वाटलं. माझं मन म्हणालं तुझ्याशी बोलावं, मग तुझं मन काय म्हणालं? या सगळ्या ओळींमध्ये एक कॉमन गोष्ट आहे, तू तिला केवळ बोलायला नाही तर फील करायला सांगतोयस आणि हेच तिच्या मनात घर करतं. नंबर 5, स्लो स्टार्टची गरज का आहे?
टेक्स्ट म्हणजे नुसतं चॅट नाही, चॅट म्हणजे टाइमपास नाही आणि तिला रिप्लाय करणं म्हणजे तिचं मन वाचणं नाही. ती सुद्धा ऑब्झर्व करते. तुझा टोन, किती वेळाने तू रिप्लाय करतोयस, तू तिचं ऐकतोयस का की सतत स्वतःबद्दल बोलतोयस? टेक्स्ट ही माणसाची टेस्ट असते, पण त्या टेस्टमध्ये पास व्हायचं असेल तर तिला समजून घेण्याची तयारी हेच खरं उत्तर असतं. जर कधी असा अनुभव तुझ्या आयुष्यात आला असेल की तुझ्या मनालाही खूप काही बोलायचं होतं पण टायपिंग करताना थांबलास, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करून ठेव, कारण इथे आपण फक्त टेस्टिंग शिकत नाही, आपण नातं कसं उलगडायचं हे शिकतो. पुढच्या भागात पाहूया टेक्स्ट सुरू झाल्यावर कॉन्व्हर्सेशनमध्ये एक्साइटमेंट कशी टिकून ठेवायची, ती बोर न होता आपल्याशी कनेक्ट होईल असं नेमकं काय बोलायचं. भाग 2 मध्ये तिच्या मनाचे दरवाजे हळूच कसे उघडायचे ते पाहूया. भाग 2, ती बोलत राहावी, डिस्कनेक्ट होऊ नये यासाठी. टेक्स्टिंग सुरू झालंय, ती रिप्लाय देते, आता खरी कसरत सुरू होते संवादाला खऱ्या कनेक्शनमध्ये बदलण्याची. कारण टेक्स्टिंग म्हणजे केवळ बोलणं नाही, तर तिच्या मनाशी एक इनव्हिजिबल बॉन्ड तयार करण्याची ही संधी आहे. नंबर 1, ती बोर होणं म्हणजे नकोसं वाटणं नव्हे. कधी ती हम्म, ओके अशा एकाच शब्दात उत्तर देते, तेव्हा तुला वाटेल ती इंटरेस्टेड नाहीये. पण खरं सांगू, तिच्याकडे शब्द असतात, पण ते शेअर करण्यासाठी कम्फर्ट नसतो. नंबर 2, कॉन्व्हर्सेशन चालू ठेवण्याऐवजी तिला उलगडू दे. जास्त प्रश्न विचारून तिचा इंटरव्ह्यू घेऊ नकोस. बोल, पण तिचं मन ऐकण्याच्या संधी नेहमी ठेव. उदाहरणार्थ, आज तुझ्या दिवसात काही खास घडलं का? कधी वाटतं का की लोक फक्त ऐकतात पण समजत नाही? या प्रश्नातून तिचं मन, तिचे अनुभव आणि तिच्या भावना हळूहळू समोर येतात. नंबर 3, जास्त विनोद किंवा जास्त गांभीर्य दोन्ही टाळ. तू सतत विनोद करतोयस, ती हसते, पण तुमच्यात अंतर निर्माण होतं. तू फार सिरियस होतोस, तिला तुझं बोलणं ओझं वाटतं. त्यामुळे एक संतुलन साध. संवादाची सुरुवात हलकी फुलकी ठेव. तिच्या बोलण्यातून भावना समोर आल्यास त्याला प्रतिसाद दे. उगाच ड्रामा नको, स्पष्टता आणि शांतता दाखव. नंबर 4, रिप्लायचा स्पीड आकर्षण नसतो, समजूत असते. तू इन्स्टंटली रिप्लाय करतोयस, ती थांबते, मग तू अस्वस्थ होतोस. पण टेक्स्टिंग म्हणजे पिंग पॉंग नाही. ती काही वेळाने रिप्लाय करते तेव्हा ती केवळ एक शब्द नाही, तर ती स्वतः सकट येते. तिच्या वेळेचा आदर कर आणि तुझ्या रिप्लायमध्ये तिच्या मनाला थांबून ऐकणं दिसू दे. तिला हसवणं सोपं असतं, पण तिचं मन जिंकायचं असेल तर तुझ्या प्रत्येक शब्दामागे सहानुभूती, संयम आणि शांत ताकद पाहिजे. जर तू अशा एखाद्या चॅटमध्ये आहेस जिथे ती ऑनलाईन येते, बोलते, पण तू अजूनही तिच्या मनात काय आहे ते शोधतोयस, तर या व्हिडिओला लाईक करून ठेव, कारण तुझ्यासारख्या मनाला ही गोष्ट कुठेतरी लागून जाते. पुढच्या भागात पाहूया ती अचानक रिप्लाय करणं थांबवते किंवा टायपिंग करताना ऑफलाईन जाते तेव्हा काय करायचं.
भाग 3 मध्ये पाहू तिचं शांत होणं म्हणजे नेमकं तिच्या मनात काय होतं. भाग 3, ती टायपिंग करत होती आणि अचानक शांत का झाली? नंबर 1, ती टायपिंग करते आणि अचानक गायब होते. ती टायपिंग करत होती, तू त्या 3 डॉट्सकडे एक टक बघत होतास आणि अचानक ती ऑफलाईन गेली. त्या क्षणी तुझ्या मनात विचारांची गर्दी झाली. मी काही चुकलो का? तिला कंटाळा आलाय का? की ती दुसऱ्याशी बोलते? पण प्रत्येक विचारामागे एकच भावना असते, तिचं उत्तर नाही आलं म्हणून तू स्वतःच्या मनात हरवलास. नंबर 2, तिचं शांत होणं म्हणजे नकार. खरं तर ती टायपिंग करत होती पण मध्येच थांबली. कधी तिला योग्य उत्तर सापडत नाही, तर ते कधी देण्याची हिंमत होत नाही. तिचं शांत होणं किंवा ऑफलाईन जाणं हे दुर्लक्ष करणं नाही, तर ती त्या क्षणी स्वतःशी बोलते, स्वतःला समजवते. नंबर 3, तू काय करतोयस आणि तिला काय वाटतं? तिचं उत्तर येत नाही आणि तू लगेच हॅलो, कुठे गेलीस, रिप्लाय ना असे मेसेज पाठवतोस. यावर तिला काय वाटतं माहितीये? मी काहीच बोलले नाही आणि तो आधीच चिडलाय. मग खरं काही सांगितलं तर? जेव्हा तू शांत राहतोस आणि फक्त एक वाक्य पाठवतोस, नो प्रेशर, पण तू रेडी असशील तेव्हा बोल, मी ऐकायला तयार आहे, तेव्हा तिचं मन तुला एक पाऊल जवळ येतं. नंबर 4, ती टायपिंग करते, डिलीट करते. कधी ती टायपिंग करते, 4 वेळा लिहिते पण सेंड करत नाही, कारण तिला वाटतं तू समजून घेशील का की मला काही चुकीचं समजशील. ती टायपिंग करतेय म्हणजे ती तुझ्यासोबत मन शेअर करायचं ठरवते, पण अजून पूर्ण तयार नाही. नंबर 5, एक शक्तिशाली भावनिक ओळ. ती टायपिंग करताना थांबली कारण तिला विश्वास हवा होता की तू केवळ तिचं उत्तर नाही तर तिचं शांत होणंही समजून घेशील. तिचं मन विचारात अडकलेलं असतं आणि तू जर त्या शांततेला जागा दिलीस तर तुझ्याविषयी तिचं मत अधिक खोल होत जातं आणि कनेक्शन वाढतं. कधी तुझंही मन असं विचारात गढून गेलंय का? कुणाचं उत्तर येईपर्यंत तुझं स्वतःचं अस्तित्व हलतं, तर तिचंही तेच होतं. हे समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला एक लाईक कर, कारण प्रेमात समजून घेणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. तिचं ऑफलाईन जाणं, ती शांत होणं हे तुला खटकतं हे खरं आहे, पण तिलाही तिच्या मनाचा गोंधळ असतो हे लक्षात ठेव. प्रेम म्हणजे केवळ रिप्लायची अपेक्षा करणं नाही, तर त्या रिप्लाय मागचं मन समजून घेणं असतं. जर तू एक असा मुलगा असशील जो तिच्या शब्दामागचं शांत मन समजून घ्यायला तयार आहेस, तर हेच आपलं चॅनल कारण आहे TalkToHer Marathi. इथे आपण तिचं मन डिकोड करतो आणि तिच्या मनाचा आवाज ऐकतो. अशाच गोष्टी रोज ऐकायच्या असतील जेणेकरून तू तिला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकशील, तर आत्ताच TalkToHer Marathi चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नकोस, जेणेकरून एकही महत्त्वाचा व्हिडिओ तुझ्याकडून मिस होणार नाही.